ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शृंगारतळी येथे एक बंदूक, चार काडतूस, दोन बॅटऱ्यांसह पाच जण ताब्यात. गुहागर पोलिसांची धडक कारवाई. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथे चेकपोस्ट नाक्यावर गुहागर पोलिसांनी एक बंदूक, चार काडतूस, दोन बॅटऱ्यांसह पाच जणांना ताब्यात घेतलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिमग्याचा सण सुरू आहे, त्यातच लोकसभेची आचारसंहिता सुरू आहे. या पार्श्वभूमीवर Guhagar police all out operation करत असताना गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथे चेक पोस्टवर गुहागर पोलीस ठाण्याकडील स्टाफ पोलीस निरीक्षक श्री सावंत, पोलीस उपनिरीक्षक श्री सोनावणे, श्री येवले हे नाकाबंदी करीत असताना आरोपी अभिजित विजय शेट्टे वय एकेचाळीस राहणार पवार साखरी तालुका गुहागर, सुशील सुधीर पवार वय बत्तीस राहणार कांदिवली, जोगेश शंकर भुवड वय सत्तेचाळीस राहणार पवार साखरी, सचिन सुधाकर पवार वय सदतीस राहणार पवार साखरी, सुयोग सुधीर पवार वय बत्तीस राहणार पवार साखरी हे इसम त्यांच्या ताब्यातील चारचाकी वाहन क्रमांक एम एस शून्य सहा ए टी अठ्ठ्याहत्तर साठ या वाहनामधून एक बारा बोर बंदूक, चार काडतूस व दोन बॅटरी असा मुद्देमाल त्यांच्या ताब्यात कब्जात बाळगून असलेल्या स्थितीत आढळून आला. आरोपींना तीन दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. अधिक तपास गुहागरचे पोलीस निरीक्षक सचिन सावंत आणि पोलीस उपनिरीक्षक सी सोनावणे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.